माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील, आमदार नारायण कुचे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मौजे नागोण्याची वाडी, तालुका अंबड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट पक्षातून ग्रामपंचायत सदस्य साईनाथ अंकुशराव टोपे, रामा खंडू सुरोशे, पंडित गणपत सुरोशे, अशोक लक्ष्मण सुराशे, विठ्ठल तुकाराम काळे, नितीन प्रकाश टोपे, सोमनाथ मधुकर बोंबले, अर्जुन एकनाथ घुंडरे, बाबासाहेब प्रभाकर घुंडरे, सुरेश सुधाकर टोपे, उमेश वसंत सुराशे, अशोक आनंदा सुराशे, दत्ता अंबादास काळे, योगेश बंधू टोपे, कान्हू नानासाहेब आलुरे, उद्धव गंगाधर आलुरे, साईनाथ नानासाहेब काळे इत्यादींसह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार नारायण कुचे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष प्रदीप पवार, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्रीराम नागरे सर, सुरेश गुडे, डॉक्टर रामकिसन जाधव, प्रकाश शेळके, सचिन राठोड व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या चॅनलचे जालना जिल्हा उपसंपादक भगीरथ कचरे यांनी.